नमस्कार मंडळी, आज महत्त्वाच्या विषयावर बोलतो आहे, डिफेन्स अकॅडमी राजापूर. आता आपल्या कोकणातली मुलं पण आहे ना, आता पोलीस भरती, त्याचबरोबर आर्मीमध्ये म्हणजे मिलिटरीमध्ये आता प्रॅक्टिस करत आहेत आणि प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे, कारण की आता बघा इथे प्रॅक्टिस चालू आहे रानतळ्यावर आणि आपले जे भाऊ आहेत पुजारी, ते आता मणिपूरला आहेत आणि ते आर्मीमध्ये आहेत, प्रॅक्टिस करत आहेत. किती मुलं आहेत?
14 मुलं आहेत.
14 मुलं आहेत.
आता 100 मीटरचा टायमिंग काढतायत.
हां, आणि मुली किती आहेत?
मुली 6 आहेत.
6 मुली आहेत ना. कमी वेळामध्ये कंप्लीट करायचं आहे, प्रॅक्टिस चालू आहे. वा, किती मीटर आहे? 100 मीटर?
100 मीटर.
किती मिनिटामध्ये झालं पाहिजे भाऊ? किती मिनिटात झालं पाहिजे?
100 मीटर 12 सेकंद.
12 सेकंदमध्ये.
हां.
चांगला प्रयत्न आहे. मुली पण आहेत.
पहिला 12-1.
तू कितीला आहे बाय?
मी 12वी झाली माझी.
झाली आहे ना. तर आपल्या कोकणातल्या मुलं मुलींना सांगते, तुमचं 12वी झालं तर तुम्ही मिलिटरीमध्ये, पोलीस भरतीमध्ये प्रयत्न करा. जेवढं प्रयत्न कराल तेवढं तुमच्यासाठी बेस्ट आहे. कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामध्ये शासकीय याच्यामध्ये तुम्ही लागू शकता.
हे इथनंच मोजायचं.
सगळ्यांना, या सर्व मुलांना बेस्ट ऑफ लक. सगळे मुलं लागली पाहिजे, त्यांची स्वप्न पूर्ण झाली पाहिजे. ज्या क्षेत्रामध्ये जायचं आहे तर त्यांना जाणं गरजेचं आहे, ते स्वप्न पूर्ण झालं पाहिजे. त्याचबरोबर जे पुजारी भाऊ आहेत त्यांनी ही संकल्पना निर्माण केली आपल्या राजापूर तालुक्यामध्ये, त्यांना पण मनापासून धन्यवाद. डिफेन्स अकॅडमी राजापूर, हा बघा, हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तर तुम्ही इथे कॉन्टॅक्ट करू शकता यांना. ज्या मुलांना ॲडमिशन घ्यायचं आहे आणि नव्याने पुन्हा प्रॅक्टिस करायची आणि डिफेन्समध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये जायचं असेल ना, तर संपर्क करा पुजारी भाऊंना. आपला एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे आपण आणि या सर्व मंडळींना best of luck.
Thank you तुम्हाला.
आता किती जण प्रॅक्टिस करतात, किती मुलं आहेत आता?
15 आहेत.
15 मुलं आहेत आणि मुली किती आहेत?
5.
एक
सहा मुली आहेत.
मग या 3 मुलीचं 12वी झाली आहे.
होय.
12वी झाली आहे ना.
आणि बाकीचे 2.
तुला कुठल्या क्षेत्रात जायचं आहे?
पोलीस.
पोलीसमध्ये. तुला?
पोलीस.
तुला?
पोलीस.
पोलीसमध्ये. आणि तुम्हाला सर्वांना?
Special force.
Special force.
आर्मीमध्ये.
आर्मीमध्ये. बघा, या सर्वांना पोलीसमध्ये जायचं आहे. यांची स्वप्न पूर्ण झाली पाहिजे ही देवाकडे प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद.